आणि आता बातमी आहे नवी दिल्लीतून. नवी दिल्लीत आज साहित्यिकांचा मेळा भरणार आहे. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला सुरुवात होणार आहे. आजपासून पुढील तीन दिवस साहित्य संमेलन सुरू राहणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, शरद पवार आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान मोदींच्या हस्ते साहित्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे, तर संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार असणार आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती असणार आहे. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला दिल्लीत आजपासून सुरुवात होतीये. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या साहित्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे आणि साहित्य संमेलनासाठी जय्यत तयारी सुद्धा करण्यात आली आहे. आजपासून पुढील तीन दिवस साहित्य संमेलन सुरू राहणार असल्याची माहिती आहे. दुपारी साडेतीन वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते विज्ञान भवनात साहित्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार आहेत आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असतील. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, मराठी साहित्य संमेलन अखिल अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आज म्हणजेच दिल्लीत आजपासून सुरुवात होते. तीन दिवसीय या साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती, कारण या साहित्य संमेलनाची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात आहे.
प्रज्ञा, दिल्लीमध्ये जे आहे मराठी साहित्य संमेलन होणार आहे आणि खरं तर सात दशकांनंतर जे आहे दिल्लीमध्ये हे साहित्य संमेलन होत आहे. राज्य सरकारकडून दरवर्षी जे आहे तब्बल दोन कोटीचा निधी जो आहे या साहित्य संमेलनासाठी देण्यात येत असतो. मात्र दिल्लीमध्ये हे साहित्य संमेलन असल्यामुळे अतिरिक्त निधी देखील देण्यात आलेला आहे. आजपासून तीन दिवस म्हणजे एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी रोजी दिल्लीमध्ये हे साहित्य संमेलन पार पडत आहे आणि आज याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे आणि याच कार्यक्रमासाठी स्वागत स्वागत अध्यक्ष म्हणून शरद पवार आहे आणि प्रमुख पाहुणे Devendra Fadnavis महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत. उद्या देखील उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Eknath Shinde या साहित्य संमेलनासाठी जाणार आहेत. मात्र आज शरद पवार, Devendra Fadnavis आणि नरेंद्र मोदी हे एकाच व्यासपीठावर या कार्यक्रमानिमित्त होणार आहे. काय टोलेबाजी होणार, काय फटाकेबाजी होणार, काय शाब्दिक चकमक होणार, कशा प्रकारे हसत हसत जे आहे राजकीय बाण सोडण्यात येणार हे या संमेलनानिमित्त पाहायला मिळणार आहे. मात्र सर्व साहित्य संमेलन जे आहे हे पुढील तीन दिवस होणार आहे आणि वाचकांसाठी आणि सर्व मराठी नागरिकांसाठी जे आहे हे साहित्य संमेलन अत्यंत महत्त्वाचं असतं आणि या साहित्य संमेलनाच्या शेवटच्या दिवशी काय निर्णय होतात हे देखील पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 शुभम, पाहायला गेला तर मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आणि त्यानंतर हे साहित्य संमेलन जे दिल्लीत होत आहे, हे दिल्लीतलं साहित्य संमेलन विरोधकांना पटेनासं झालेलं आहे.
प्रज्ञा,
पाहायला गेलं तर संजय राऊतांनी कित्येकदा आपल्या पत्रकार परिषदेत बोलताना या साहित्य संमेलनावर टीका सुद्धा केली होती आणि दुसरं म्हणजे शरद पवार यांच्यावर हल्लाबोल सुद्धा केला होता. तर या संदर्भात अधिकची माहिती.
अर्थातच प्रज्ञा, अठ्ठ्याण्णव हे साहित्य संमेलन आहे, दरवर्षी हे होत असतं. विरोधकांनी समजा हेच विरोधक सत्तेत देखील आले तरी त्यांना हे साहित्य संमेलन घेणं अनिवार्यच आहे. त्यामुळे त्यांची टीका जी आहे यावर देखील आता पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, Devendra Fadnavis असतील, हे काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि आपण बघू शकतो महाराष्ट्रातील अनेक मोठ्या राजकीय घडामोडी या दिल्लीमध्ये होताना दिसून येत आहेत आणि त्याचाच एक भाग असणार आहे तो आज या उद्घाटनाचा असणार आहे, जो दिल्लीमध्ये दुपारी तीन वाजता जे आहे पार पडणार आहे. प्रज्ञा,
जी जी शुभम, पाहायला गेलं तर साहित्य संमेलनाचं हे निमंत्रण स्वतः शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलं होतं, त्यामुळेच राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं होतं. आणि दुसरं म्हणजे जेव्हापासून विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत, महायुतीला घवघवीत यश मिळालं, तेव्हापासूनच शरद पवारांची महायुतीशी वाढलेली जवळीक ही कुठेतरी आता राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनलेली आहे, खटकतीये. या संदर्भात अधिकची माहिती.
अर्थातच साहित्य संमेलन हा एक वेगळा भाग आहे, राजकीय याला कुठलंही वळण जरी नसलं तरी मात्र स्वागत अध्यक्ष म्हणून शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आमंत्रित केलं आहे उद्घाटन करण्यासाठी, कारण की अर्थातच नवी दिल्लीमध्ये हा सर्व कार्यक्रम होत आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील दिल्लीमध्ये असतात, त्याचमुळे कुठेतरी त्यांचा वेळ मिळण्यासाठी जे आहे त्यांना सोपं पडलं, कारण की प्रवासामध्ये देखील अनेक वेळ जात असतो, त्यामुळे दिल्लीतल्या दिल्लीतच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या साहित्य संमेलनासाठी येणार आहेत, उद्घाटन करणार आहेत. एकीकडे शरद पवार बघितलं तर सगळ्यांच्या संपर्कात येताना हळूहळू दिसून येत आहेत. नेमकं यापाठी कारण काय असू शकतं किंवा काय असेल किंवा भविष्यात अजून महाराष्ट्राच्या जनतेला आणि राजकीय वर्तुळात अजून काय बघायला मिळणार आहे याची उत्सुकता देखील लागली आहे. अनेक प्रश्न जे आहेत ते देखील निर्माण होत आहेत, राजकीय विश्लेषक देखील जे आहेत आपली प्रतिक्रिया देताना विचार करून येत आहेत.
ठीक
त्यामुळे नेमकी चालीरीती बदलत आहे की सफक की फक्त सुसंवाद सुरू आहे असा मोठा प्रश्न जो आहे तो उपस्थित होत आहे.
ठीक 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.